डिजिटल इंडियाच्या काळात तालुक्यासारख्या शहरी भागाला मनाला चटका लावणारी गोष्ट. आजरा शहरात पावसाचं प्रमाण वाढत चाललेलं असून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे अपुरे राहिलेले रस्ते आणि त्यामुळे झालेला चिखल, रस्त्याची दुरावस्था या सर्व गोष्टीमुळे एखाद्याच्या जीवावर बेतू शकतं याची फिकीर नसलेली प्रशासन यंत्रणा नव्हेच तर सर्वांच्या मनाला चटका लावणारा हा प्रसंग आपण SBN मराठीच्या माध्यमातून पाहू शकता. सुतार कुटुंबियांच्या वरती हा प्रसंग ओढवला आहे. रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे रिक्षा किंवा गाडी घरापर्यंत येऊ न शकल्यामुळे त्यांना त्यांच्या आजारी पत्नीला अक्षरशः हातात उचलून मुख्य रस्त्यापर्यंत जावं लागत आहे. तर यात कोण दोषी, कोण कारणीभूत, कोणाला विचारायचं आणि कोणाच्या जीवावर राहायचं या सगळ्या गोष्टी समोर सध्या तरी प्रश्नचिन्ह दिसून येते आहे. काम करणार सरकार, सुशिक्षित आणि उच्च शिक्षित अधिकारी वर्ग, भारी भक्कम पगार असलेला स्टाफ, अनुभव कामगार वर्ग असताना सुद्धा अशी परिस्थिती कशी काय येऊ शकते? काय खरोखरच यांची चमडी गेंड्याची झालेली आहे का, असे प्रश्न भावूक जनतेमधून येत आहेत.
नमस्कार, मी आकाश शिंदे SBN मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजऱ्यामध्ये आजता पावसाने जे काही थैमान घातलेलं आहे, या पावसाच्या थैमानामुळे आजऱ्यातील जे काही रस्ते आहेत या रस्त्यांवरती चिखलच चिखल पाहायला मिळतोय. तर या चिखलाचं कारण म्हणजे जे काही पाईपलाईनच्या कामासाठी रस्त्यांची खुदाई केली गेली आणि जे रस्ते वेळेअभावी अपुरे राहिले त्यामुळं या रस्त्यांची दुरावस्था झालेली पाहायला मिळते. तर ह्या रस्त्यांची मुरुम टाकून डागडुजी करण्याचं काम नगरपंचायत करत आहे, पण हे जे काम आहे हे युद्ध पातळीवर होत नसून आणि जिथं ज्याची गरज आहे तिथपर्यंत नगरपंचायत पोहोचू न शकल्यामुळे काही असे प्रसंग घडत आहेत की ते जीवाला चटके लावणारे आहेत. आपण SBNच्या माध्यमातून हा व्हिडिओ बघितला असाल तर अक्षरशः तालुक्याच्या ठिकाणी अशी एखादी घटना घडणं म्हणजे इथल्या लोकांसाठी, इथल्या नेतृत्वासाठी, इथल्या राजकारणासाठी एक लाजिरवाणी गोष्ट म्हणावी लागेल की ही गोष्ट घडली तीही आपल्या आजऱ्यासारख्या तालुक्यासारख्या ठिकाणी, तर ही घडली नाही पाहिजे होती. तर या गोष्टीसाठी दोषी कुणाला धरायचं किंवा कुणाला धरायचं नाही, दाद कुणाकडे मागायची किंवा मागायची नाही, या सगळ्या गोष्टी या लोकांच्या समोर प्रश्नचिन्हाच्या स्वरूपात उभ्या आहेत. कारण आपल्याकडं जे काही अधिकारी आहेत ते उच्च शिक्षित आहेत, जे काही नेते आहेत ते लोकवर्गातून निवडून आलेले आहेत. या सगळ्यांनी पुढाकार घेऊन एक योग्य नियोजन करून आजऱ्याचं जे काही व्यवस्थापनेचं काम आहे ते करायला पाहिजे होतं, पण ते केलं गेलं नसल्यामुळे त्याचा त्रास हा सर्वसामान्य लोकांना होतोय आणि हा होऊ नये यासाठी येणाऱ्या पुढच्या इलेक्शनमध्ये लोक याचा विचार नक्की करतील. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.